स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आजचा हा दिवस तुमच्या साठी आयुष्यातील खूप महत्वाचा कितीही भयंकर दुःखात देव तुमच्या हक्कीला धावून येईल कितीही मोठे संकट असू द्या स्वामी तुमच्या पाठीशी नक्कीच उभे राहतील तुमच्या कुटुंबावर येणार प्रत्येक संकट स्वामी माऊली टाळतील तुमची सर्वात मोठी इच्छा स्वामी माऊली स्वतः येऊन पूर्ण करतील कोणतीही व्यक्ती तुमचं ठरवून वाईट करू शकणार नाही तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आल्याशिवाय राहणार नाही तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आल्याशिवाय राहणार नाही या सर्व गोष्टी सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या पाठीशी स्वामी माऊलींचा आशीर्वाद असायला हवा आणि तोच आशीर्वाद तुम्हाला या स्वामींच्या शक्तिशाली मंत्रातून मिळणार आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी एकशे आठ वेळा हा मंत्र संपूर्ण श्रवण करावा अशी स्वामींची इच्छा आहे भक्तांनो स्वामींच्या या मंत्रात इतकी ताकद आहे की हा मंत्र तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करू शकतो हा मंत्र जो भक्त श्रद्धेने व विश्वासाने श्रवण करील त्याच्या घरात वर्षभर पैशाची भरभराट होत राहील या मंत्राने तुमचे दारिद्र्य व दुःख मुळापासून नष्ट होईल हा मंत्र ऐकल्यानंतर पुढच्या काही तासातच तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील त्यामुळे स्वामी भक्तांनो चिंता करत रडत बसण्यापेक्षा एकदा स्वामींचा हा शक्तिशाली मंत्र ऐकून तर बघा भक्तांनो काही दिवसातच तुम्ही या मंत्राचा चांगला अनुभव घ्याल याची खात्री मी तुम्हाला देते परंतु तुम्ही हा मंत्र पूर्ण विश्वासाने वेळा श्रवण केला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा मंत्र संपूर्ण एकशे वे आठ वेळा ऐका अर्धावट सोडू नका भक्तांनो स्वामीचा हा मंत्र तुम्ही ऐकता मनू शकता त्यामुळे या मंत्राचा प्रभाव तुमच्यावर अर्खिनच चांगला होईल आणि तुमची स्वामींवरील भक्ती वाढू लागेल आणि तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळू लागेल हा मंत्र ऐकता ऐकता तुमच्या मनात ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या स्वामींना सांगा किंवा कमेंट मध्ये टाईप करा त्या इच्छा स्वामीं पर्यंत नक्की पोहोचतील भक्तांनो यापुढे ही स्वामींचे असेच शक्तिशाली मंत्र ऐकण्यासाठी तुम्ही या चॅनल ला करून बेल आयकॉन क्लिक करा चला तर मंत्राला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थाय लक्ष्मी कृपा